हिंगोली येथील राजदरी या खेडेगावातील यात्रेनिमित्त कुस्त्याची दंगल झाली. त्या ठिकाणचा हा पैलवान आहे भुजंग पैलवान. एका मिनिटाच्या आत कुस्ती केली मित्रांनो. आणि यानंतरची कुस्ती बघा, एक नंबर कुस्ती आहे मित्रांनो.
एका चिरंजीव शाबास.
पंच फिरा, पंच फिरा.
गजानन पिपरी आणि सुदर्शन झरा, रामा लोहगाव आणि मसाराम हिरडगाव. चला लवकर मैदानात. अभिषेक निशाणा आणि अशरफ.
कापडे पैसा झटके पटके.
लावली कुस्ती द्यायची. शाबास शाबास. ओहो. चला रामा पैलवान आणि मसारा पैलवान.
या दोन हाणले नव्हते.
ऐकलं पाहिजे एखाद्या वेळेस.
हे गोऱ्यान.
शाबास. चला लवकर. सचिन जलालाबाद आणि हनुमान पिपरे आला का? हनुमान पिपरे आला का?